नमस्कार. मराठी सृष्टीतील अतिशय हुशार व हरहुन्नरी अभिनेत्याचे अपघातात मृत्यू झाले. मात्र त्याच्या मृत्यूने संपूर्ण मराठी सृष्टी हादरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, कुंकू या मालिकेत गण्याची भूमिका साकारणारा अभिनेता prafull bhalerao हा प्रत्येक घरात प्रसिद्धीस आला होता. त्यानंतर प्रफुल्लने ज्योतिबा फुले, नकुशी, तू माझा सांगतिया या मालिकेत देखील दर्जेदार भूमिका साकारल्या होत्या. या मालिकेतील उत्कृष्ट भूमिका पाहून त्याला पारायण या चित्रपटात देखील महत्त्वाची भूमिका देण्यात आली होती. प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच त्याच्यासोबत खूपच वाईट घटना घडली. तो ट्रेनचा डब्बा पकडत असतानाच खाली पडला आणि अखेर त्याने या अपघातात स्वतःचे जीव गमावले. माहिती जुनी आहे, परंतु कमी वयात त्याच्यासोबत खूपच वाईट घडल्याने आजही प्रेक्षक त्याला विसरू शकले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला prafull bhalerao हा अभिनेता आवडायचा का? कमेंटमध्ये नक्की सांगा.